काय राजा काटा का होते काय माहित बा, सोयाबीन आणून ठेवलं हे का झाकट पडते काय माहित काटा करायला सोयाबीनचा.
हो ना राजा, हराशी झाली किती वाळकोची काटा कवा होते काय, घरी झाले उशीर होते काय ते.
हो ना, आता लवकर लवकर काटे करावं तर राजा, काट्यावाला येत नाही इकडे काटा करायला.
तिकडून काटे करत करत आणले की येतील ना इकडून ते.
काय म्हणते जानकीराम भाऊ, झाला का नाही काटा? काय भाव गेला सोयाबीन?
काय तर बाबा सोयाबीन काय सरे भाव कमी झाले तर काय करावं काही समजत नाही. म्हणलं बा जाईल मस्त भावात नाही, कायचं सोयाबीन राजा भावात जाते हिंगा तर एवढ्या दिवस ठेवून काय फायदा झाला, स्वस्त गेलं सर.
कास्तकाराचा कवा फायदा होते रे, कास्तकाराचा कवा फायदा होते का?
काहून काय भाव, काय भाव लागला? भाव कमी येत वाटते, नाही कमी येत भाव.
काय राजा बेचाळीसशेनं सोयाबीन गेलं, काय करतं बेचाळीसशेनं गेलं ना, एवढ्या दिवस ठेवलं हा एवढं करणं व्हायलं हे ते बेचाळीसशेनं सोयाबीन गेलं, काय करता आता?
पुन्हा पहा बरं, एवढ्या दिवस घरात ठेवलं त्याच्यानं काय फायदा झाला? हा, त्याच्यापेक्षा ओलं इकलं ते पुरते.
हो ना, एवढे दिवस भाव वाढले आशेनं घरात ठेवलं, असं वाटलं जाईल हं, जास्त भावात नाही सहा हजार होईल सात हजार होईल, काय ते सहा हजार सात हजार पाच हजार आहे भाव नाही भेटला, बेचाळीसशे सोयाबीन गेलं. आता काय करतं, किती दिवस ठेवतं, लोकांचं देणं घेणं हे ते असते ना, देणं घेणं असते ना लोकांचं, द्या लागतील ना लोकांचे घेतलेले, काय करतं मग?
हो ना, काय लागला म्हणलं भाव तुमच्या याले?
बेचाळीसशे बेचाळीसशे गेलं ना, काय करतं मग. वल्ल ऐकलं होतं सोयाबीन निघाले निघाले ऐकलं होतं तेव्हा बावन्न गेलं हा पाच हजार दोनशेनं गेलं होतं, हा वल्लही होतं. आता हे पाय बरं एवढं वाहिलं हे ते घरात ठेवलं आणि आता बेचाळीसशेनं गेलं. काही काही लोकांचं तर चार हजारानं गेलं बाबा, हे तरी माझ्या बेचाळीसशेनं गेलं. आता काय करतं मग?
हो ना राजा, पहा बरं, हां भावाचं काही सांगता येत नाही, केव्हा वाढतील आणि केव्हा कमी होतील ते काही सांगता येत नाही. आता मग बोललं तुम्हीच यातलं सोयाबीन बावन्न इकलं म्हणता ना, आता हे वाहिल्यावर इंग तर बेचाळीस छान गेलं. मग काय याचं भावाचं सांगता येते का, काय होईल ते, वाढतील का कमी होतील हे काही सांगता येत नाही ना. कास्तकाराचं काय नाही, घरात ठेवलं तर त्याचा घाटा होईल, विकलं तर फायद्यात राहील का काय होईल काही सांगता येत नाही माणसाचं.
तू कसा काय आलता इकडे मार्केटवर रे हे गजानन, तू कसा काय आला होता मार्केटवर?
नाही नाही, अडत्याकून पैसे घ्यावं म्हणलं जराशे पैसे घ्याव, मग देता येते तर तुरगिरी इकली की त्यासाठी आलो होतो, म्हणलं घ्याव चार पाच हजार.
गॅस लागते ना, गॅस लागते ना, काय करतं काम असलं की गॅस लागते ना.
गणपताबानं सोयाबीन आणलं वाटते, नाही गणपताबा?
हो ना, आणलं सोयाबीन, काय करतं काम असते ना बा, तू आहे पैशावाला, तुला काही गरज नाही पैशाची. हां, आता आम्हाला काम आहे, मी हो जानकीराम झालं, आम्हाला पैशाचं काम आहे, सोयाबीन आणा लागते, कोणत्याही भावात जाऊ मग घाटा हो का नफा हो.
हा, कास्तकाराला आता आणाच लागते ना, काम पडले की. मी कायचा पैशावाला राजा, मी बी कास्तकारा जाऊ ना. हा, मी का लय हे आहो का?
जास्त करायला काम पडलं की आणावंच लागते, त्याशिवाय कुठून भेटणार आहे तर.
हा, कुठून भेटणार आहेत पैसे?
काय जेवले खावले का ना? का डबा आणला होता का? शिदुरी आणली होती का? जेवले हॉटेलात नाही?
हॉटेलात काय आता जेवते अरे माणूस? हा, भाकर आणली होती पायटीच बांधून, मी शिदुरी आणली होती, दोन चार पोहे आणल्या होत्या. इथे हॉटेलात भजे गिजे घेतले आणि जेवलो जरासं.
तुम्ही हो जानकीराम भाऊ आणले होता का नाही डबा गिबा, शिदुरी गिदुरी येते?
आणली होती बा शिदुरीशिवाय धकतो का घरून मी? शिदुरी घेतल्याशिवाय धकत नाही मी घरून. जुन्या माणसाचा बोल होता ना, भूक नसावं पण शिदुरी असावं म्हणून शिदुरी आणत असतो मी. हॉटेलातले भजन गिजे खाल्ल्यानं आपलं काही पोट नाही भरत.
हो ना, बरोबर आहे ना.
आता हे पाय बरं, हा काय आता हे सोयाबीन कसं काय करावं कास्तकारानं राजा? हा, निदान पाच हजार तरी भाव पाहिजे ना. हे काय पूर्ण आहे चार हजारानं सोयाबीन? हा, एवढे फवारे करा, हे करा, निंदन करा, हा कीटकनाशक, तणनाशक, हे ते, सोंगाची मजुरी, आणि काय पुरून राहिलं काय उरून राहिलं कास्तकाराला सोयाबीनातनी? सोयाबीन चाललं चार हजारानं.
नाही तर काय काय पुरते राजा कास्तकाराले? काय नाही पुरत. एवढा खर्च लावून आणि हे न ते. खर्च कमी आहे का आता? लय खर्च आहे ना सोयाबीनले. हां, लय खर्च येऊन राहिला ना सोंगाले आणि त्याले. का कमी खर्च येते का राजा? भाव पाहिला तर भाव काहीच नाही आणि काय करावं आता?
तिकडे हरभराही बी तसाच यंदा. या वातावरणानं हरभरा काही सुद्धा नाही. काय करते का चाट मारते ते काही समजून नाही राहिलं.
हो ना, काही हरभरे जमले नाहीत यंदा. यंदा हरभरे नाही जमले या वातावरणाच्यानं. हरभरे नाही जमले यंदा. गहू हरभरे हे ते काय जमलं नाही. बारा महिने झाले ना हो वातावरण सुद्धा नाही हं? हे पिकाला पोषक नाही ना वातावरण.
हो ना राजा, पिकाला पोषक नाही वातावरण यंदाचं. घेतले का पैसे मग अडत्याकून रे गजानन?
हो ना, बोललो मी त्याले, देतो म्हणे, घंटापर्यंत देतो म्हणे, म्हणून थांबलो. म्हणलं चला बा, जानकीराम भाऊ दिसले मार्केटवर, जानकीराम भाऊले भेटून यावं, गणपत आबाला भेटावं म्हणून आलो मग मी इकडून.
हो ना, बरं केलं ना आला ते, बरं केलं ना.
बरं येऊ का मग मी आता? झालं पाहतो द्यायचं, देतेत का काय ते पैसे. जातो मी आता इकडे मग.
हो ये ना, ये ना, जाय ना. हा आमचं तर आता हे ते काटा गिटा होईल ते बसणंच आहे आता, पट्टी घेऊनच या लागेल घराकडे.
हो ना, या ना, या ना. येतो गणपत आबा, जातो मग मी. हं.
हो, ये ये.